अमळनेर तालुक्यातील पशुधनावर गेल्या काही दिवसांपासून संक्रांत आहे. कुठे बिबट्या तर कुठे कुत्रे तर कुठे लांडगे रात्रीच्या अंधारात पशुधनावर हल्ला करत असून त्यात गरीब बिचाऱ्या शेतमजुरांचे आर्थिक नुकसान होत आहे. बुधवारी रात्री लाडगाव येथे हिम्मत भिल यांच्या लांडग्याने गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला करत पाच बकऱ्या फस्त केल्या तर तीन बकऱ्या गंभीर जखमी केल्या आहेत. तर बोहरा येथे सुरेश बाजीराव पाटील यांच्या एक वर्षाच्या वासरूवर बिबट्याने हल्ला केल्याने वासरूचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे बोरी पांझरा तापी काठावरील पशुधन बाळगणाऱ्या शेतमजूर भीतीच्या सावटाखाली आहेत. आतापर्यंत बिबट्याने मुडी मांडळ, गंगापुरी, खापरखेडे, मुंगसे, हिंगोने, मुडी दरेगाव, लाडगाव या गावांमध्ये बिबट्याने पशुधनावर हल्ला केला आहे. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त व्यक्तींना नुकसान भरपाई दिल्याचे सांगितले आहे. वन विभागाकडून बाजारभाव आणि पशुवैद्यकीय विभागाच्या पंचनाम्यानुसार नुकसानग्रस्त व्यक्तींना वन विभागाकडून नुकसान भरपाई दिली जाते. मात्र असे असले तरी पशुधनवर होत असलेला हल्ला यापुढे माणसावर व्हायला नको यासाठी वन विभागाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. अमळनेर शहरात पालिकेच्या आशीर्वादाने आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा झाले असून घराघरात ताप, सर्दी आणि डायरियाचे रुग्ण आहेत. त्यामुळेच दररोज ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची मोठी वाढ होत आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे घाण, दुर्गंधी आणि चिखलाचे साम्राज्य वाढले असून पालिकेकडून अस्वच्छ व गढूळ पाण्याचा पुरवठा होत असल्याने नागरिकांना ताप, सर्दी आणि डायरियाने ग्रासले आहे. त्यामुळे सरकारी आणि खाजगी दवाखाने हाऊसफुल झाले आहेत. रुग्णांमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांची अधिक संख्या आहे. त्यामुळे पालकांनी पाणी उकळून गाळून प्यावे असे आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केले आहे. छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयाच्या खंडपीठाच्या निर्णयानंतर तथा सामाजिक न्याय व कल्याण विभागाच्या शासन निर्णयानंतर अमळनेर नगर परिषदेत लाड व पागे समितीच्या वसुली वारसा पद्धतीनुसार प्रथमच आठ वारसांना नेमणुका देण्यात आल्या. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडील बारा जुलै दोन हजार चोवीस राज्यातील अनुसूचित व जाती नवबौद्धांसह सफाई कामगारांच्या वारसांना नेमणुका देण्याचे आदेशित केल्याने अमळनेर पालिकेत देखील पंचवीस जुलै रोजी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी आठ सफाई कामगारच्या रिक्त असलेल्या सफाई कामगार या पदावर सफाई कामगारांच्या वारसास नेमणुका दिल्यात. या निमित्ताने तुषार नेरकर यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आरोग्य निरीक्षक संतोष बिराडेसह माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस सोमचंद संदानशिव, ज्ञानेश्वर संदानशिव, गोपाल बिराडे, गोल्डी बिराडे, गोपाल गजरे, मेजर विनोद बिराडे, राजेंद्र संदानशिव, अविनाश संदानशिव, भरत सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने सफाई कामगार उपस्थित होते.
अमळनेर शहरातील मुंदडा नगर एक जवळील कस्तुराबाग नगरमध्ये गेल्या दीड महिन्यापासून पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने नागरिकांची गैरसोय झाली आहे. नगरपालिकेत वारंवार तक्रार करूनही पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर एकत्र येत जाब विचारला. यापुढेही प्रश्न न सोडवल्यास हंडा मोर्चा काढण्याचा इशारा संतप्त महिलांनी दिला आहे. भारत टॅलेंट सर्च परीक्षेत तालुक्यातील मारवड जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी यश मिळवले असून शिक्षण आयुक्त पुरुषोत्तम भापकर, शिक्षण संचालक दिनकर टेमकर यांच्या हस्ते निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कृतिका भटू पाटील, दिव्यांनी समाधान शिंदे, माहेश्वरी रवींद्र साळुंखे, रोशनी किरण शिंदे या विद्यार्थ्यांचा शिक्षणाची पंढरी पुणे येथील सत्कार झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या विद्यार्थ्यांना शारदा संतोष जाधव, मनीषा सुरेश निकम आणि दिनेश रमेश मोरे यांनी मार्गदर्शन केले. गुरुपौर्णिमेनिमित्त साहित्य भारती व मॅथेमॅटिक्स क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर सहकार्यवाह राकेश शर्मा, प्राध्यापक एन के कुलकर्णी, प्राध्यापक नरेंद्र सोनवणे व गिरीश ढाळे उपस्थित होते. समाजाच्या उभारणीत शिक्षकाची भूमिका अतिशय महत्त्वाची असून समाजाला दिशादर्शन करण्याचे काम शिक्षक वर्गाकडून अपेक्षित असते. भारतीय संस्कृतीत उज्ज्वल गुरु शिष्य परंपरा असल्याचे शर्मा यांनी सांगितले. विवेक जोशी यांनी प्रास्ताविक केले. करुणा सोनार यांनी गुरुचा महिमा वर्णन करणारी कविता सादर केली. सूत्रसंचालन रेखा मराठे तर आभार प्रदर्शन दिनेश नाईक यांनी केले. यावेळी समरसता साहित्य परिषदेचे प्रांत कार्यवाह नरेंद्र निकुंभ, प्राध्यापक एस एस पाटील, प्राध्यापक भरतसिंग परदेशी, विजय बोरसे, आर व्ही पाटील आदींची उपस्थिती होती. अमळनेर शहरातील लोकमान्य विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या भाषणातून गुरूंचे महत्त्व सांगितले. यावेळी संस्थेचे चिटणीस विवेकानंद भांडारकर, प्राध्यापक डॉक्टर प्र ज जोशी, मुख्याध्यापक मनोहर महाजन, जे के चौधरी उपस्थित होते. सूत्रसंचालन सायली देशपांडे यांनी केले तर आभार प्रदर्शन जे के चौधरी यांनी केले. कळमसरे येथील विकास सोसायटीचे चेअरमन रमेश चिंधा चौधरी यांनी आपल्या मुलाच्या स्मरणार्थ शाळेत शालेय साहित्य वाटप केले. येथील शारदा माध्यमिक विद्यालयाच्या इयत्ता नववीच्या वर्गात रमेश चौधरी यांचा चिरंजीव कैलासवासी नितीन चौधरी शिक्षण घेत असताना आजाराने त्यांचे निधन झाले होते. आपल्या मुलाच्या स्मृतीला उजाळा मिळावा म्हणून चौधरी हे दरवर्षी नववीच्या वर्गात शालेय साहित्य वाटप करतात.
अमळनेर तालुक्यातील पिळोदे गावात आजाराची साथ आली असून संपूर्ण गावाची तपासणी करण्यात यावी अशी मागणी अविनाश गोरख पवार यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी गिरीश गोसावी यांच्याकडे केली आहे. पिळोदे येथे घराघरात सर्दी, खोकला, ताप, डेंग्यू, मलेरियाचे रुग्ण आढळून येत आहेत. आरोग्य विभागाचे दुर्लक्ष होत आहे. तरी संपूर्ण गावातील ताप आलेल्या रुग्णांची तपासणी करून गावातील लोकांना साथीच्या रोगापासून वाचवावे व गरीब लोकांना आपल्या स्तरावरून उपचार मिळावेत व संबंधित कर्मचाऱ्यांना कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित करण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असेही निवेदनात म्हटले आहे. दरम्यान सव्वीस जुलै रोजी गावात आरोग्य कर्मचारी पथक पाठवून घरोघरी सर्वेक्षण करण्यात येईल. ताप कोणत्या प्रकारचा आहे याची तपासणी करून औषधोपचार करण्यात येतील असे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी सांगितले आहे.